नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, देशाचे नेते आणि राष्ट्रवादीचे सर्वा शरद पवार यांच्या राजकीय जीवनातल्या चुका म्हणा किंवा त्यांच्या खेळ्या म्हणा किंवा त्यांनी केलेले अनेक वार असतील, अनेक प्रकारचे ब्लंडर्स असतील, हे स्वतः कधी त्यांनी त्यांच्या चुका कधी मान्य केल्या नाही. पण त्यांनी केलेल्या चुकांवर नेहमी त्यांचे जे काही इकोसिस्टीम किंवा पाळीव पत्रकार असतील, त्यांच्या बाजूने लिहिणारे संपादक असतील, स्तंभलेखक असतील, पत्रकार असतील, वार्ताहर असतील, डझनाहून अधिक साप्ताहिक लिहिणारे, मासिकं लिहिणारे आणि अशा प्रकारचं लिखाण कधीकधी देशात विदेशातसुद्धा शरद पवारांच्या बाबतीत लिहिलं जायचं. आणि नेहमी शरद पवारांच्या चुका शरद पवारांना भासवतच नव्हते की तुमच्याकडून काही चुका होतात. शरद पवारांनी कुठलीही अशी एखादी कृती केली आणि त्यातून त्यांचं स्वतःचं नुकसान किंवा पक्षाचं नुकसान होत असेल तरी पण शरद पवारांच्या इकोसिस्टीमने या शरद पवारांच्या पाळीव पत्रकारांनी त्यांना त्यांची चूक कधीच दाखवून दिली नाही. उलट त्यावर नेहमी सोयीस्कररित्या पांघरूनच टाकण्याचं काम केलं. त्यामुळं शरद पवार नेहमी स्वतःला एक असं समजायचे की माझ्या चुका कोणाला समजत नाही, मी जरी चुका केल्या तरी पण लोकांना त्या मी केलेली खेळी असते, मी टाकलेली गुगली असते. याचाच अर्थ लोकांना सगळ्या चुका शरद पवारांच्या समजत होत्या. पण मांजरीचं कसं असतं, मांजर जेव्हा दूध पित असते तेव्हा डोळे झाकून पित असते, तेव्हा तिला असं वाटत असते की मला कोणीच पाहत नाही.
तसंच काही शरद पवारांचं होतं. शरद पवारांना असं वाटायचं की आपल्या चुका लोकांना समजतच नाही आणि मग त्यावर कुठलं स्पष्टीकरण देण्याची गरजच नाही. अर्थात शरद पवारांच्या असंख्य चुका, शरद पवारांच्या राजकारणामध्ये शरद पवार तर एक तर सुरुवातीला अतिशय तरुण वयामध्ये राजकारणात आले, लवकर लवकरच आमदार पण झाले आणि अतिशय चांगलं चाललेलं वसंतदादांचं सरकार, महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेलं वसंतदादा पाटलांचं सरकार, या सरकारमध्ये कुठलाही बेबनाव नव्हता, कुठेही काही तक्रार नव्हती. पण शरद पवारांचं सत्तालोभी राजकारण, शरद पवारांना 1978 सालीच या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं होतं. शरद पवारांनी 40 लोक फोडले आणि पुलोदची स्थापना केली. त्यावेळच्या जनसंघाची काही मदत घेतली आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले. पण हा आनंद त्यांना जास्त दिवस घेता आला नाही. नंतरही हे सरकार काय वर्ष दीड वर्ष काय जे काय चाललं, त्याच्यानंतर परत यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग पक्षामध्ये आपली किंमत कमी होती हे त्यांच्या लक्षात येत असूनसुद्धा त्यांनी त्यावर सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं. कारण ये जा करणाऱ्यांची सिनियरिटी नेहमी कमी जास्त होत असते, त्या प्रकारेच शरद पवारांची सिनियरिटी कमी जास्त व्हायची. शिवाय जे काही ज्येष्ठ नेते होते ते शरद पवारांवर विश्वास ठेवावा की नाही या कारणापर्यंत आलेले होते. कारण शरद पवार कुठलाही निर्णय घेताना कुठला कोणाला विश्वासात घेऊन करत नव्हते आणि त्यांनी एखादा निर्णय घेतला की तो घेतला, अशी परिस्थिती शरद पवारांची होती. आता शरद पवारांनी अनेक वेळा काँग्रेस सोडली, पण काँग्रेसबरोबरच यायचं आणि काँग्रेसच्याच माणसांना फोडायचं, काँग्रेसच्याच जीवावर राजकारण करायचं, अशी परिस्थिती. जर काँग्रेसमध्ये सातत्यपूर्ण जर शरद पवार एकदाही बाहेर न पडता काँग्रेसमध्ये असते तर कदाचित शरद पवार नरसिंहराव यांच्या अगोदर या देशाचे पंतप्रधान झाले असते. दोन वेळा कदाचित त्यांना 10 वर्षाचे पंतप्रधानपद मिळालं असतं आणि कदाचित देशाचे राष्ट्रपतीसुद्धा शरद पवार होऊ शकले असते. पण केवळ विश्वासघातकीपणा आणि आपण केलेली चूक ही कशी गुगली आहे, ही कशी खेळी आहे, हे कसं राजकारण आहे, हे जे पाळीव पत्रकारांनी शरद पवारांना नेहमी पांघरून घातलं आणि शरद पवार या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त उत्साहित असायचे. हरच खोट्या गोष्टींवर पांघरून टाकल्यावर गुदगुल्या होत असायच्या. मग अगदी विदेशी मुळाचा मुद्दा आल्यावर लगेच परतही काही काँग्रेस फोडून त्यांनी जी काही राष्ट्रवादीची स्थापना केली, आपल्या पक्षाचं सरकार तर महाराष्ट्रात येणार नाही, परत उडी काँग्रेसच्याच मांडीवर बसवायची. अर्थात त्यावेळेस जर राष्ट्रवादीची स्थापना केली, त्याच वेळेस जर भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये रिपीट झालं असतं तर कदाचित शरद पवार भारतीय जनता पार्टीला सुद्धा पाठिंबा देणार होते असं काही लोकांचं मत आहे. पण जी ती ज्या त्या वेळची परिस्थिती आहे, 2004मध्ये केंद्रात पण आणि राज्यात पण दोन्ही ठिकाणी बदल झाला. केंद्रात UPAचं आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि शरद पवारांना शेवटी उपमुख्यमंत्री पद आपल्याला पक्षाला घेऊनच समाधान मानावं लागलं. त्याच्यानंतर जेव्हा 2019 या राज्याचं पक्षाला मुख्यमंत्रीपदसुद्धा मिळू शकलं असतं, एक दोन आमदार काहीतरी राष्ट्रवादीचे वाढवा होते, जास्तीचे जे होते, पण शरद पवारांना, अजित पवारांना किंवा छगन भुजबळांना अजून कोणाला तरी मुख्यमंत्रीपद द्यायचं नव्हतं. आपल्यापेक्षा माणूस मोठा झाला नाही पाहिजे, आपल्या पक्षामध्ये आपणच मोठं, आपल्यालाच मोठे साहेब म्हणून जे कोणी म्हटलं पाहिजे, म्हणून काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं पण आपल्या पक्षाला मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. ह्या असंख्य चुका आहेत, पण शरद पवार ह्या चुका कधीच मान्य करणार नाही.
आता ते नंतर 6 महिन्यांनी कधीतरी मान्य करतात किंवा असंख्य वर्षांनी सुद्धा सांगतात की ती अशी चूक होती, तशी चूक होती. आता 2014मध्ये भारतीय जनता पार्टीला न मागताच पाठिंबा देऊन टाकला. खरं तर तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये दुरावा निर्माण करायचा आहे तर तुम्ही शिवसेनेला बरोबर घेऊन 2014मध्येच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्र आणि शिवसेना असं सरकार 2014मध्येच बनवू शकत होते. भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देण्याचीच काय गरज होती? पण ही पवारांची खेळी, ह्या पवारांनी टाकलेला डाव, अशा प्रकारचं पवारांनी केलेल्या काही चुका पण त्याच्यावर सोयीस्कररित्या पत्रकारांनी, पाळीव पत्रकारांनी पांघरून टाकायचं. आणि ज्या फडणवीसांचा पवार आज जो काही रागराग करतात ते त्यांच्या जातीचा रागराग करतात, ते ब्राह्मण असल्याचा त्यांना खूप राग आहे. खरं तर त्यावेळेस 63 आमदार शिवसेनेचे निवडून आले होते आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसुद्धा वेगळी लढली होती, पण त्यावेळेस तिघांची बेरीज अगदी 145च्या दरम्यान होत होती. तेव्हासुद्धा तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना बाजूला ठेवता आलं असतं. ह्या चुका ज्या झाल्या ते सांगणार नाही, फक्त सांगायचं की मी राष्ट्रवादीची आमची भूमिका अशी होती की काँग्रेस तर आम्ही वेगळंच लढलो होतो, पण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला मिठाचा खडा टाकायचा होता. हे खडे टाकण्याचं काम फक्त शरद पवारांनी केलं. पुढे जाऊन जी काही चूक केली, ज्यांना लोकांनी मताधिक्य दिले, ज्या युतीला मताधिक्य दिले, त्याच्यातला एक भिडू जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सत्तेचं प्रलोभन दाखवून जी काही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थापना केली, ही फार मोठी चूक होती. आणि ह्या चुकींचा हा जो कळस आहे हा शरद पवारांनीच रचलेला आहे. केवळ फडणवीस द्वेष, एक बामण द्वेष, ब्राह्मण द्वेष, आणि म्हणूनच फडणवीसांना वारंवार जे शरद पवारांकडून टार्गेट केलं जातं, अर्थात ते कधी त्यांच्या जातीचा उल्लेख करत नाही, पण वेगवेगळ्या माध्यमातून फडणवीसांना त्यांची जातसुद्धा दाखवली जाते. या शरद पवारांच्या असंख्य चुका आहेत. आता शरद पवार नंतर तर 2.5 वर्षाचं सरकार, उद्धव ठाकरे 2.5 दिवस सुद्धा मंत्रालयात गेले नाही. नंतर त्यांचं एकनाथ शिंदे 40 लोक बाहेर घेऊन गेले. नंतर यांनी राजीनामा कोणाला न विचारता दिला. त्यावेळेस शरद पवार नंतर सांगतात की मला विचारलं नाही, 2.5 दिवस मंत्रालयात गेले हे सुद्धा लोकांना पटत नाही. अशा प्रकारच्या नंतर ज्या काही वायफळ बडबडी करायच्या, एक सूत्रता जी महाविकास आघाडीमध्ये पाहिजे होती ती सुद्धा ठेवता आली नाही. मग कधीतरी त्याचं वाच्यता करायची. ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस सगळ्या गोष्टी सांगायच्या नाही आणि कधीतरी त्याचा पाडा वाचायचा. शरद पवारांची ही जुनी खोड आहे. आता शरद पवार मुख्यमंत्री असताना जेव्हा 92-93मध्ये मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले तर शरद पवारांनी एका जादाच्याच बॉम्बस्फोटाचा शोध लावला होता. तो सुद्धा त्यांनी 7-8-10 वर्षांनी कधीतरी सांगितला की मी तो जातीय दंगली उसळू नये म्हणून मी एक मुस्लिम वस्तीमध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाला, या गोष्टी खोट्या सांगितल्या. अशा प्रकारच्या चुका शरद पवार नेहमी करत असतात. म्हणजेच त्यांना मतांसाठी हिंदू महत्त्वाचे नाही, त्यांना मुसलमान महत्त्वाचे, हेच यातून स्पष्ट होतं. अनेक गोष्टी शरद पवारांच्या. मग शरद पवार कधीतरी आता म्हणणार अजित पवारांना मी एवढं मोठं केलं, अजित पवारांच्या हातात सगळा जिल्हा दिला, पुणे दिला, बारामतीचा लोकसभा मतदारसंघ दिला. आता लोक मला विचारतात की काहीच काम झालं नाही, लोकांना वाड्या वस्त्यावर पाणी मिळत नाही, कोणाला लाईट मिळत नाही, ही तर खरी माझी चूकच झाली, अजित पवारांच्या हातात दिलं. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचं काय कारण आहे? हे बोलण्याचं कारण आपल्या पायाखालची वाळू सरकली. आपली मुलगी आता, आपली प्रिय कन्या आता संसदेमध्ये पोचणार नाही, तिचा पराभव अगदी डोळ्यासमोर दिसतोय. तेव्हा शरद पवारांना अनेक चुका आता आठवू लागल्या आहेत आणि आता ते सांगतात आहे की एकनाथ खडसेंना पण आपण मदत करायला नको पाहिजे होती, बरोबर घ्यायला नको पाहिजे होतं.
हे आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात आणि कार्यकर्ते बाहेर येऊन बोंबलतात. ते अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा शरद पवारांचं राजकारण हे बिनभरोशाचं, बिनभरोशाचं राजकारण, जुने डाव, जुने कुटील डाव करून करून या महाराष्ट्राचं अतोनात नुकसान जर कुणी केलं असेल तर ते शरद पवारांनी केलं असेल. जाती जातीमध्ये विष कालवण्याचं कामसुद्धा शरद पवारांनी केलं, हे सुद्धा आता लपून राहिलेलं नाही. आणि मग आता ज्या काही चुका केल्या त्या आता तुम्ही सांगणारे ही चूक झाली, ती चूक झाली. मग छगन भुजबळांच्या मतदारसंघात जाऊन सांगायचं ही चूक झाली, मुंडेंच्या मतदारसंघात जाऊन सांगायचं हे आमचं चुकलं. अशा लाखो असंख्य चुका शरद पवारांच्या राज्यामध्ये झालेल्या आहे. आता याचा पाढा किती वाचावा आणि किती नाही अशी परिस्थिती शरद पवारांच्या बाबतीत आहे. त्यामुळं शरद पवार आता आपण किती चुका केल्या हे सांगण्यामध्ये जे काही त्यांना सांगायचे की मी चुका केल्या, कधी कधी माणसं वय झाल्यावर माझ्या आयुष्यात किती चुका झाल्या, माझ्यामुळं किती जनतेला त्रास झाला हे सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. तोच काहीसा प्रकार आहे का हेच आपल्याला बघायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.